Audio Jungle.
जर त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द जर पाळला नाही, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी निवडणुकीच्या वेळेस शब्द दिला होता की मी या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करेन, आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जर शेतकऱ्याला कर्जमुक्त जर केलं नाही तर या विदर्भातले शेतकरी घेऊन ट्रॅक्टर भरून आम्ही मुंबईला देवेंद्रजीच्या घरी जाऊ की आमच्या शेतकऱ्याला आपण शब्द दिला होता, आम्हाला कर्जमुक्त करा. या महाराष्ट्र या विदर्भातले संपूर्ण शेतकरी घेऊन ट्रॅक्टर घेऊन आम्ही मुंबईला जाऊ आणि त्यांना निवेदन देऊ की तुम्ही बाबा रे देवेंद्रजी, तुम्ही शब्द दिला होता, आपण शब्द दिला होता की शेतकऱ्याला आम्ही कर्जमुक्त करू, परंतु आज दोन महिन्याचा कार्यकाळ उलटून गेला, आपण कर्जमुक्त केलं नाही. दुसरीकडे शेतकऱ्याच्या घरी बँकेवाले तगादा लावून राहिले की जबरदस्तीने कर्ज भरणा करून घेऊन राहिले. म्हणून तुमच्या दारी तुम्ही जर येत्या लवकरात लवकर जर निर्णय घेतला नाही तर विदर्भातले सर्व शेतकरी ट्रॅक्टरमध्ये घेऊन आम्ही मुंबईला देवेंद्रजीच्या घरी जाऊ आणि त्यांना तिथं निवेदन देऊ की आमच्या शेतकऱ्याला तुम्ही कर्ज माफी करा की आपण घोषणा केली होती. आम्ही नव्हती केली घोषणा, आपण विदर्भातले मुख्यमंत्री आहात, आम्ही विदर्भातले आहोत आणि विदर्भातला शेतकरी जर मुंबईला निवेदन द्यायला तुम्हाला ज्या दिवशी येईल त्या दिवसारखी दुर्दैवी घटना कोणतीच राहणार नाही. विदर्भातले आपण मुख्यमंत्री आणि विदर्भातलं जर आंदोलन मुंबईच्या सारख्या ठिकाणी होईल, विदर्भातला शेतकरी ट्रॅक्टर घेऊन जर मुंबईला जाईल तर याच्या वरती दुःख घटना कोणतीच नाही. देवेंद्रजी, आपण शब्द दिला, आपण शब्द पाळा आणि आमच्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करा. त्यासाठी आज धरणे आंदोलन आहे. आज धरणे आंदोलन या विदर्भात प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही हे धरणं आंदोलन करू आणि आपण जर शांततेच्या माध्यमातून आम्ही आंदोलन केल्यावर आपण जर आम्हाला कर्जमुक्त करणार नाही तर आम्ही निश्चितपणे मुंबईला ट्रॅक्टर भरून येऊ आणि मुंबईच्या ठिकाणी तुमच्या ठिकाणी तुमच्या घरावर आम्ही निवेदन देऊ आणि घरी निवेदन द्यायला येऊ. तरी आज आपल्या गुरांढोरासाठी जमीन गावात राहिली नाही. सुप्रीम कोर्टाचं हायकोर्टाचं जजमेंट आहे, पाच टक्क्याच्या वर जर जागा त्या गावात विकलाची असेल तरच ती जागा कोणाला देता येते. मग आमच्या पाच टक्क्याच्या जागा तुम्ही त्या मेगा कंपनीला आमच्या शेतकऱ्याच्या नावाखाली देऊ राहिले आणि एकीकडे त्याच्याजवळ मलिदा लाटू राहिले आणि दुसरीकडे एखाद्या घरकुलावाल्यासाठी, आदिवासी घरकुलासाठी अडीचशे स्क्वेअर फूटची जागा शासन परिपत्रक असून हा कलेक्टर देऊन राहिला आणि मेगा कंपनीची दलाली हा कलेक्टर त्या ठिकाणी करू राहिला आणि मेगा कंपनीला या जागा ताबडतोब खाली करून देऊ राहिला.
ठेवा ना. तुम्ही जर त्या जागा, आमच्या जागा जर एक लाखच्या जमिना त्या कंपनीला देता, तर गावचा त्या ग्रामपंचायतचा पन्नास टक्के हिस्सा ठेवा ना त्या कंपनीत. त्या कंपनीवाल्याला जागा फुकट द्यायची, त्याला बँकेचं लोन द्यायचं आणि तो जागा विद्युत उद्या आपल्या लोकांनी विकत देईल. द्या ना गावातल्या शेतकऱ्याला, द्या ना जमीन, तोच प्लॅन उभा करेल ना. म्हणजे इथली फसवणूक.